नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी आष्टा परिसरातील आष्टा, ढवळी, बागणी, पोखर्णी, काकाचीवाडी या परिसरातील गावात भर उन्हातही मतदारांनी अत्यंत चुरशीने मतदान केले. यावेळी आष्टा सहासष्ट पॉईंट एकाहत्तर टक्के, ढवळी एकाहत्तर पॉईंट अडतीस टक्के, बागणी अडुसष्ट पॉईंट तीस टक्के, पोखर्णी एकोणऐंशी पॉईंट पंच्याऐंशी टक्के, काकाचीवाडी सत्तर टक्के मतदान झाले. यावेळी येथील जिल्हा नियोजन समितीचे सदस्य झुंजारराव पाटील, धनाजी माने, मूकबधीर व्यक्ती व ज्येष्ठ नेते, रयत शिक्षण संस्था साताराचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील व सौ सरोज पाटील माई यांनी ढवळी तालुका वाळवा येथे मतदान केले. तर आष्टा परिसरातील अनेक गावातील युवक, युवती व वृद्धांनीही मतदानाचा हक्क बजावला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार धैर्यशील माने व स्वाभिमानी शेतकरी संघटना काँग्रेस राष्ट्रवादी युतीचे उमेदवार खासदार राजू शेट्टी यांच्यात मोठी चुरस असून आष्टा परिसरात कोणाला किती मते पडतील हे सध्या तरी सांगता येत नाही. आष्टा येथे तयार केलेल्या सेल्फी पॉईंटवरही अनेक युवक व युवतींनी मोठी गर्दी केली होती.